नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याच ताईंनी मला कमेंट केल्या होत्या, ताई तू नाश्त्याच्या रेसिपी खूप छान दाखवतेस, अजून आणखीन अशा जर सोप्या रेसिपी असतील तर नक्की आमच्यासोबत शेअर कर. आणि म्हणूनच मी आज खास तो व्हिडिओ घेऊन आले. चला तर सुरुवात करू. तर आजच्या नाश्त्याच्या रेसिपीसाठी आपल्याला एक वाटी तांदूळ पीठ आणि अर्धी वाटी रवा लागतो, जे साहित्य आपल्या सगळ्यांच्या घरी इझिली अवेलेबल असतं आणि त्यामुळं आपण ही रेसिपी अगदी केव्हाही बनवू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी एक वाटी इतकं तांदळाचं पीठ एका बाउलमध्ये काढलं, त्याच वाटीनं अर्धी वाटी रवा घेतला. हा रवा बारीक जाड कसाही घ्या, फक्त तो कच्चा असायला हवा. त्यानंतर त्याच वाटीनं मी अर्धी वाटी दही वापरते. बऱ्याच जण मला कमेंट करतात, ताई दह्याच्या रेसिपी अजिबात दाखवू नकोस, दह्याला काहीतरी ऑप्शन असेल तर नक्की सांग. तर तुम्ही दह्याच्या ऐवजी इथं लिंबू किंवा इथं मग ताकाचा वापर करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं बघा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण ज्या वाटीनं दही घेतलं होतं तर त्याच वाटीनं सुरुवातीला मी एक वाटी इतकं पाणी घेतलंय आणि ते पाणी आपण ह्यामध्ये घालतोय. कोणत्याही गाठी किंवा गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घ्यायची आणि हे जे पीठ आहे हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. बऱ्याच वेळा आपल्याला काय होतं की गॅसपाशी थांबायला नको वाटतं, काहीतरी पटकन करावं, संध्याकाळी देखील खाता यावं किंवा नाश्त्याला खाता यावं, असा हा ऑप्शन आहे. त्यामुळे तुम्ही केव्हाही ही रेसिपी बनवू शकता. आता एक वाटी पीठ पाणी घातल्यानंतर थोडंसं घट्टसर झालं म्हणून पुन्हा मी एक वाटी पाणी घेतलं, त्यातलं अर्धी वाटी पाणी घातलं आणि अर्धी वाटी पाणी मी शिल्लक ठेवले, लागेल असा आपण पाण्याचा वापर करणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी मी तुम्हाला एकूण किती पाणी लागले हे देखील सांगणार आहे. आता जे पाणी आहे ते ह्या पिठामध्ये मिक्स करून घेते. जो काही रवा आहे तर तो पाणी जास्त ओढून घेतो, त्यामुळे थोडं मिश्रण घट्टसर बनतं. आता राहिलेलं जे काही अर्धी वाटी पाणी आहे ते पण मी ह्याच्यामध्ये घालते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तर आता बघा हे संपूर्ण पीठ चांगलं असं मी मिक्स करून घेतलं, एकसारखं असं तयार झालं आहे, जास्त घट्ट नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. पातळ झालं तुम्ही थोडंसं दोन किंवा तीन चमचे रवा घालू शकता. आता हे असं दहा मिनटं झाकून ठेवू, जेणेकरून रवा आपला चांगला भिजला जाईल. त्यासाठी आता आपण जो तडका वापरणार, तर बऱ्याच जणांनी मला तडका पॅन किंवा कडल्यासाठी विचारलं होतं, ताई तुझं कडलं वापरतं ते कोणत्या कंपनीचं आहे? तर हे अगारो ह्या कंपनीचा हा तडका पॅन किंवा कडला आहे. खूप मस्त आहे, याला छान धरायला असे ग्रीप पण आहे. जर तुम्हाला हा तडका पॅन ऑर्डर करायचा असेल लिंक पण आहे, त्यावर तुम्ही नक्की हा ऑर्डर करू शकता. आता आपण इथे फोडणी तयार करणार आहोत. त्यासाठी एका फोडणी पात्रामध्ये इथं बघा मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपण एक चमचा मोहरी घातले, मोहरी चांगले फुलू द्यायचे आणि त्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये एक चमचा जिरे घालतोय. जिरे मोहरी छान फुलले गेले ना की फोडणीचा जो सुगंध आहे तो खूप छान आपल्या रेसिपीमध्ये उतरतो. एक चमचा मी हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ वापरली आणि एक चमचा मी उडीद डाळ वापरली. आता गॅस मध्यम करायचा आणि दोन ते तीन मिनिटात आपण ही डाळ चांगली कुरकुरीत होईपर्यंत तेलावरती छानपैकी परतवून घ्यायची.
नंतर कढीपत्त्याची पाच ते सहा पानं घातली आणि ही पण छान मिक्स केली. आता गॅस बंद केला. तोपर्यंत इथं आपलं बघा पीठ पण चांगलं असं रेस्ट झालं होतं. जो काही रवा आहे तो चांगला भिजला गेलेला आहे आणि पाणी पण त्यानं बऱ्यापैकी ओढून घेतलेलं आहे. मगाचपेक्षा हे जे पीठ आहे हे थोडंसं बघा घट्टसर असं तयार झालेलं आहे. अगदी मस्त छान असं हे पीठ तयार झाले. जी फोडणी आपण करून घेतली होती ती पण बघा छान थंड झाली. आता ही जी थंड झालेली फोडणी आहे तर ती आपण ह्या पिठावरती घालतोय. ह्या फोडणीमुळे ना आपल्या रेसिपीला छान अशी खमंग चव येते. आता ह्यामध्ये आपण अर्धा इंच आलं खिसून घेतोय. बऱ्याच जणांना आलं आवडत नाही तर त्यांनी स्किप केलं तरी पण चालू शकेल. ज्यांना आवडतं त्यांनी नक्की आल्याचा वापर करून बघा. आता हे सगळे जिन्नस चांगले असे मिक्स करून घ्यायचे. ह्या मिक्स पिठापेक्षा ना त्याला फोडणी दिल्यामुळं खमंग पण येतो आणि त्यामुळे सगळे मागून आणि आवडीनं ही रेसिपी खातात. छान अशी फोडणी संपूर्ण पिठामध्ये मिक्स करून घेतली. जी काही डाळ, मोहरी आणि जिरं होतं ते पण बघा छान असं मिक्स झालं आहे. आणि हे जे पीठ आहे हे बी दिसायला खूप छान आणि खूप खूप सुंदर दिसते. कोणतीही गाठ नाही आहे. आता ही रेसिपी इन्स्टंट आहे, त्यामुळे याच्यामध्ये आपण अर्धा चमचा खायचा सोडा घालतोय. जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल तुम्ही त्याऐवजी एक पॅकेट इनो सॉल्ट पण घालू शकता. पटापट हा सोडा चांगला मिक्स करून घ्यायचा. आता बघा हे जे पीठ आहे हे मगाचपेक्षा छान असं हलकं फुलकं तयार होतं आणि सोड्यामुळे याला छान अशी जाळी पण पडते, त्यामुळे रेसिपी अगदी मस्त लागते. दोन ते तीन मिनिटात आपण हे जे पीठ आहे ते एकसारखं सगळं चांगलं असं फेटून घ्यायचं. पीठ बघा छान असं हलकं तयार झालेलं आहे. त्यानंतर इथं बघा मी काही इडली स्टँड्स घेतले, त्याने छान आपण त्याला तेल लावून घेऊयात. तर आज आपण ना तांदळाच्या पिठापासून अगदी झटकीपट पाच ते दहा मिनिटात तयार होणारी इडली बनवतोय. इडली करायचं म्हणलं की नेहमी आपण तांदळाची आणि डाळी भिजत घालून करतो, खूप मोठी प्रोसेस असते. पण अशी अचानक किंवा आयत्यावेळी खावीशी वाटली ना की ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता. इडली पात्रामध्ये जेव्हा आपण पीठ घालतो तेव्हा खूप जास्त न भरता थोडीशी जागा ठेवायची, जेणेकरून इडली चांगली फुगायला थोडीशी जागा राहते. सगळ्या इडली स्टँडमध्ये बघा मी हे जे पीठ आहे ते घालून घेतलं आणि त्यानंतर ह्या इडली स्टँडमध्ये ठेवल्या. गॅस मिडियम करून मी दहा मिनिटं ह्या इडल्या चांगल्या वाफवून घेतल्या. अगदी मस्त अशा आपल्या ज्या इडल्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता इडल्या जेव्हा गरम गरम असतात तेव्हा अजिबात काढायच्या नाही, थोड्याशा थंड होऊ द्यायच्या आणि त्यानंतर आपण ह्या काढून घ्यायच्या, म्हणजे त्या अजिबात मोडत नाहीत. तर मी सांगितलेल्या टिप्स पण तुम्ही नक्की फॉलो करत चला, म्हणजे तुमच्या पण ज्या रेसिपी असतील किंवा जे काही पदार्थ असतील ते पण तुमचे उत्तम बनतील. आता बघा इडली छान अशी निघलेली आहे, मस्त आणि अगदी छान अशी जाळीदार इडली तयार झाले. ज्या आपण डाळी वापरल्या त्या आपण अप्रतिम दिसत आहेत. अप्रतिम अशी आपली ही तांदळाची इडली तयार आहे. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत किंवा मग गरमागरम सांबारसोबत सकाळच्या नाश्त्यामध्ये, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेला ही इडली नक्कीच सर्व करू शकता. अगदी झटकीपट बनणार आहे. मला खात्री आहे तुम्हा सर्वांना माझ्या अशा छान आणि सुंदर रेसिपी पाहायला आवडतात. आजचाही जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून बाकीच्यांना देखील कळतील की आपण किती साध्या सोप्याच रेसिपी घरच्या घरी बनवू शकतो.
तर इडलीला बघा काय छान जाळी पडलेली आहे आणि डाळी पण अगदी अप्रतिम दिसत आहेत. हलकी फुलकी अगदी काही मिनिटात बनणारी आणि अगदी पटापट फस्त होणारी आपली इडली तयार आहे. मी तुम्हाला एक इडली जवळूनही दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपण इडली किती छान आणि अगदी जाळीदार बनवली ते. कोणत्याही प्रकारचं पीठ वाटणं नाही आहे, पीठ भिजवणं नाही आहे, अगदी झटापट अशी रेसिपी बनते. तुम्हालाही अशा झटकीपट आणि पटपट खाता येतील अशा रेसिपीज आवडतात का? आणि आवडत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अप्रतिम अशी आपली ही इडली तयार आहे. तर तुम्हाला माझी आजची ही नाश्त्याची भन्नाट रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.